कृषी विभागात शेतकऱ्यांच्या समस्यांवर तातडीनं उपाययोजना, नव्या योजनांची अंमलबजावणी, पारदर्शकता, नवकल्पना आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर या बाबींवर भर दिला असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत कार्यालयीन सुधारणा मोहिमेत कृषी विभागानं सहासष्ट पूर्णांक पंधरा टक्के गुण प्राप्त करत तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. या यशामुळे विभागाची जबाबदारी आणखी वाढल्याची भावनाही कोकाटे यांनी व्यक्त केली. पदभार स्वीकारल्यानंतर शंभर दिवसांच्या कालावधीत शेतकरी आणि शेतीच्या विकासासाठी विभागीय परिसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्यातील पहिली कृषी अधिकारी आणि कर्मचारी कार्यशाळा यशस्वीपणे आयोजित केली. बियाणे, खतं, कीटकनाशकं उत्पादक कंपन्या आणि विक्रेते संघटनांसोबत गुणवत्तेची खात्री, बाजारातील उपलब्धता आणि संभाव्य समस्या यावर सविस्तर चर्चा केली असं कोकाटे यांनी सांगितलं. त्याबरोबरच कोकाटे यांनी ॲग्रिस्टेक या शेतकरी ओळखपत्र योजनेची माहिती देताना राज्यात ब्याण्णव लाख शेतकरी ओळखपत्र तयार झाले असल्याचं सांगितलं आहे.